आज देशामध्ये आणि राज्यामध्ये अशा प्रकारचं सरकार स्थापन आहे की जे संविधानाच्या माध्यमातून निवडून आलेलं आहे, परंतु संविधानावर सातत्याने ते हल्ले करत आहे. आज विरोधी पक्ष मोडीत काढण्यात येतो आहे, विरोधी पक्ष तोडण्यात येत आहे, विभिन्न विचार मत व्यक्त केलं तर त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे. शेतकरी कामगारांचे लढे, आदिवासी दलितांचे लढे, अल्पसंख्याकांचे लढे दडपून टाकले जातात. अल्पसंख्याकांच्या विरुद्ध जणू काही युद्ध पुकारलेलं आहे अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. जाती धर्माच्या नावाखाली सबंध देश तोडण्याचं काम चालू आहे आणि आज लोकांचे लोकशाही अधिकार हे सातत्यानं दडपण्याचं काम या देशामध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि महाराष्ट्रातलं फडणवीसाचं सरकार करत आहे. संविधानाला आणि लोकशाही अधिकाराला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. सबंध ह्या सरकारचं सूत्रसंचालन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करतोय आणि ह्या सबंध दिशा ही फॅसिझमच्या दिशेनं ही वाटचाल सुरू आहे हे आपल्या लक्षात येत आहे. याच्यापेक्षा भयानक हल्ले पुढच्या काळामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज या देशातल्या नागरिकांच्या समोर, कष्टकऱ्यांच्या समोर या देशाचं संविधान आणि भारताच्या लोकांचे लोकशाही अधिकार याचं संरक्षण करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर राहणार आहे. याच्यासाठी सर्व लोकशाहीवादी, संविधानावर प्रेम असणारे, धर्मनिरपेक्ष शक्ती एकत्र येणं या देशामध्ये गरज आहे. दुर्दैवानं परिस्थिती खूप उत्साहजनक नाहीये, तरी पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या दिशेनं सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना एकत्र करण्याचा, शक्तींना एकत्र करण्याचा आणि संविधानाचं प्राणपणाने संरक्षण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ती आमची भूमिका असणार आहे. या देशामध्ये मोदी सरकारच्या धोरणामुळे शेतकरी, कामगार, मध्यमवर्ग, कष्टकरी, दलित, आदिवासी यांच्या जगण्याच्या हक्कावर हल्ला केलेला आहे. शेतकऱ्यांची लूट चालू आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांसाठी कायदे करायला हे सरकार तयार नाही आहे. सबंध शेती क्षेत्र आणि व्यापार हे कॉर्पोरेटच्या घशात घालण्यासाठी सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. दुसऱ्या बाजूला कामगारांचे लोकशाही अधिकार, कामगारांना संघटित होण्याचा अधिकार, संप करण्याचा अधिकार, हे सगळे अधिकार काढून घेणारे, कायम नोकरी काढून घेणारे 4 लेबर कोड प्रस्थापित करण्यात येत आहेत. सबंध जे काही कायदेशीर संरक्षण या देशातल्या संघटित कामगारांना होतं ते काढून घेतलं जात आहे आणि या देशामध्ये संघटना नसलेल्या कामाच्या जागा, कुठलाही अधिकार नसलेल्या कामाच्या जागा निर्माण करण्याचा प्रयत्न हे देशातलं सरकार करत आहे. हे फक्त कॉर्पोरेटचे नफे वाढवण्यासाठी केलं जात आहे. या देशातल्या कष्टकऱ्यांचं उत्पन्न सातत्यानं कमी होत झाले, त्या बाबतीमध्ये सरकार काही भूमिका घेत. त्यामुळं या देशातले शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार यांचे प्रचंड पिळवणूक आणि शोषण चालू आहे आणि कॉर्पोरेटचे घरं भरण्याचं काम चालू आहे. तिसऱ्या बाजूला या देशातल्या सार्वजनिक मालमत्ता, सार्वजनिक उद्योग, सार्वजनिक सेवा यांची कॉर्पोरेटला विक्री चालू आहे.
वीज वितरणापासून कोळसा खाणी, रेल्वे, BSNL अशा सर्व प्रकारच्या सेवा, रस्ते, दळणवळण, बंदरं, विमानतळं हे सर्व विक्री चालू आहे आणि हे सर्व विक्री फक्त कॉर्पोरेटनं चालू आहे. या देशाचं आर्थिक स्वावलंबन धोक्यात आलेलं आहे. देशावर प्रचंड कर्जाचा डोंगर निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रावर कर्जाचा प्रचंड डोंगर निर्माण झालेला आहे. अर्थव्यवस्था खिळखिळी होते आहे. अशा परिस्थितीमध्ये हा देश आर्थिक संकटामध्ये सुद्धा आज सापडलेला आहे. आणि ही जी काही परिस्थिती आहे, देशात आर्थिक विषमता प्रचंड वाढत चाललेली आहे. 10% लोकांकडे 76% संपत्ती केंद्रित झालेली आहे. हे आर्थिक असमान विकास जो आहे हे आपल्या देशाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे, कामगार, शेतमजूर, गरीब शेतकरी यांची प्रचंड एकजूट करून, त्यांच्या प्रश्नावर संघर्ष करून, त्यांची ताकद वाढवून या धोरणाला विरोध करायचा. जे जागतिकीकरणाचं धोरण आहे, जे खाजगीकरणाचं धोरण आहे, कंत्राटीकरणाचं धोरण आहे, या देशातल्या 140 कोटी जनतेच्या मुळावर आलेलं धोरण आहे, ह्या धोरणाला प्रतिकार करण्याचा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अधिवेशनामध्ये घेण्यात येतोय. आमचं सबंध कष्टकरी वर्गाला आवाहन आहे, जात धर्माच्या सापळ्यामध्ये आपल्याला अटकवलं जातंय, त्याच्यातनं आपण मुक्त झालं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये विविध जातीमध्ये भांडणं लावलेली आहेत, अल्पसंख्याकावर हल्ले चालू आहेत, मराठा विरुद्ध आदिवासी, मराठा विरुद्ध ओबीसी, आदिवासी विरुद्ध धनगर अशा पद्धतीचे संघर्ष आहे. दलितांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे, भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे, कायद्याचा दुरुपयोग प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि महाराष्ट्राची जी काही भूमी आहे ही भूमी अत्यंत कमजोर करण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला पण आमचं आव्हान आहे की ह्या भांडवली पक्षाचं राजकारण ओळखा, त्यांच्या जातीवादी भूमिका ओळखा, समाजामध्ये तेढ माजवण्याचे त्यांचं कारस्थान ओळखा, कॉर्पोरेट धार्जिने त्यांचे धोरणं समजून घ्या आणि या देशातल्या 90% कष्टकऱ्यांच्या बाजूची धोरणं घेणारा लाल बावटा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या समर्थन द्या, असं आवाहन या निमित्तानं मी करतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.